काय ते वाळू नाव, वाळू. <laughs> हे आहेत वाळू नावाची माणसं. हो का, हो का, हो का, हो का. पूर्ण नाव सांगा तुमचं.
वाळू अर्जुन गांगुर्डे.
तुमच्या मुलाचं नाव काय ठेवलंय तुम्ही?
ढवळू.
ढवळू. <laughs> हे इथं असे पाड्यावरती नाव असतात. हे कसं आहे, नाव आपण बक्कळ जर ऐकलेत. आणि ह्याने एक आतापर्यंत मी जवळपास 24 वर्ष झालं काम करतो. तर काम करत असताना हे जे भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल दिलाय वानराच्या हातामध्ये ह्यांनी, म्हणजे आणि स्पेशल ऑफर हो का या माणसाची आहे. काल व्हिडिओ बघितला तुम्ही ह्याचा, तर हे काय तुमचं काय नाव आहे?
जीवल्या कुंडल बागुल.
तो का जीवल्या, <laughs> अजून एक नाव आलं बघा. हे विशेषतः आहे, नामामध्ये काहीतरी लपलं पाहिजे, दडलं पाहिजे. चला ठीक आहे, जे काय असेल ते. ह्यांची ऑफर होती की बा मोबाईल धरलेला आम्हाला वानर पाहिजे, मी आता हे करतोय माझ्या परीने जसं जमल तसं. चार वानर तयार झालेत, मूर्त्या बी तयार झाल्यात. आणि ह्यांना दुसरा एक प्रश्न आहे, ईश्वराच्या समोर कासव का राहतो?
हा, कासव.
तर तुमचं म्हणणं काय आहे?
ती देवाची पुढे बुवा कासव राहते असे.
हो, पण तुम्हाला काय लढाई केली, कुठली काय लढाई सांगा?
हा, ती जवळ ती पताळमध्ये देव गेलं होतं.
हा, हा.
भैरोबा देव.
हा.
त्याची लढाई केली.
बर.
आणि कासवनी त्याला साथ दिली.
हा, म्हणून ते कासवाची पूजा होते मंदिराच्या समोर.
हा.
असं म्हणायचं का?
हा.
हा, बरं ठीक आहे. तुम्हाला आता कोण सांगितलं की काय नाही की माझ्या माहितीस्तव जे मी वास्तुशास्त्र किंवा जे वाचलेलं आहे त्याला सगळं ध्यान देऊन ऐका. प्रमाण का आहे कासवाचं? कासवाला स्तन नसते. स्तन म्हणजे समजलं ना, दूध पाजवायची जागा नसते.
नाही, नाही.
नसते ना? तर कासवामध्ये एक ताकद काय आहे माहिती आहे काय? त्याच्या नजर, डोळ्यानं त्याच्या पिल्ल्याला बघितलं की त्याचे डोळे आणि त्याचे डोळे एकत्र आले की त्या लेकराचं पोट भरतंय, अशी ग्रंथामध्ये लिहिलेली, वाचलेली आहे मी. तर देवाच्या पुढे का ठेवायचे त्याला? त्याचं एक शास्त्र आहे देवाच्या पुढे ठेवण्यामागचं, की बाबा जेणेकरून देवाला जर आपण नैवेद्य दाखवलं नाही, रोज आपल्याला जर एखाद दिवस दाखवणं व्हायना गेलं, तर देवाचं पोट भरलं पाहिजे. कासवानं बघितलं, देवानं त्याच्याकडे बघितलं की ते पोट भरलं पाहिजे. त्याच्यामुळं कासव देवाच्या पुढे ठेवलं जातं की बुवा ते उपाशी राहायला नाही पाहिजे देव आपला. आपले जे देवधर्म आहेत का नाही, ते आपलं जे कुलदैवत आहे, आता मारुती म्हणजे आपलं काय झालं? कुलदैवत झालं. तर ते उपाशी राहायला नाही पाहिजे म्हणून आपण सगळेजण मिळून काय करतो, कासव मंदिराच्या पुढं, महादेवाचं मंदिर असेल, मारुतीचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असलं तर आपण ठेवतो. आता कळालं का?
कोणी महाराजाला विचारा वाटलं तर तुम्ही गेल्यावर, म्हणजे आता जर महाराज कोणी आला तर विचारा.
बरोबर आहे.
आणि कासवाचा दुसरा एक उपयोग झाला होता केव्हा माहित आहे का? ज्यावेळेस समुद्र मंथन झालं की नाही, त्यावेळेस ते असं घुसळण करू लागलं ते खालीवरी, म्हणजे रविसर्ग त्याला एक पर्वत होता, त्या पर्वताला कासवाच्या वरच्या भागाला ठेवलं होतं. जे वरचं टोप आहे की नाही त्याचं कडक असतंय, ते तर बघितलं असेल की, कासव तर बघितलं असेल की, ते वरचं जे टोप आहे त्याचा ते एवढा कणखर आहे की जेवढे समुद्र मंथन झालं म्हणजे एकूण राक्षस होते आणि एक एकूण देव होते, ते कोणता कोणतं रत्न निघाले माहित आहे? महादेवानं विष पेलेलं त्याच्यातूनच निघालेलं आहे. हे नाग बीग हे जेवढे काही सगळे होते हे त्याच्यामध्ये निघालेले. आता कळलं का कासव कशासाठी ठेवते देवापूजा?
कळलं. नाही, पाहिले बुवा ठिकठिकाणी म्हणून.
हो, मग आता मी सांगितलेलं, आता पुराणातून सांगितलं, पटलं का आता? हा हा, ओके, ठेवू एकदा टाटा करा सगळ्याला, टाटा.
माहिती माहिती.
चला, ओके.